केलं आम्हाला शब्द दिलेला आहे एस पी साहेबांनी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की जे काही एस आय टी त्यांनी स्थापित केली ती त्याच्यामध्ये जे काय अजून अधिकाऱ्यांचे काय चेंजेस बदल करायचं असेल आणि ते तुमच्या कुटुंबाच्या म्हणजे महादेव मुंडे कुटुंबाच्या मागणीनुसार अधिकारी प्रमुख अधिकारी दिले जातात त्याच्यानंतर आरोप्यांचा तपास पण आम्ही जलदगतीने करत आहोत माझं एस पी साहेबाला पण म्हणणं आहे की हे आंदोलन आज तरी तुर्तास आम्ही हे केलं असेल <laughs> तरी आम्ही पुढं आत्ताच आमचे राजीभाऊ फड यांनी बंधून आमच्या सांगितलं की पुढं आम्ही जल आंदोलन करणार आहोत त्याच्यामुळे एस पी साहेब दखल घेतेन कलेक्टर साहेब दखल घेतेन महाराष्ट्राच्या राज्याचे गृहमंत्री दखल घेतात आणि महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळून देण्यासाठी तत्पर राहतील एवढी त्यांच्या कोणी आशा बाळगतो नाही तर तुमची बदनामी केली जाते तुम्ही या प्रकरणात आरोप केल्यापासून वारंवार तुमच्या रेकॉर्डिंग असतील तुमच्याबद्दल काही वेगळं बोलणं असेल याबद्दल काय बोलणार की तुमच्यावर दबाव येतोय तुम्हाला फोन सुद्धा आहे श्री कराडच्या बॉडीगार्ड करून असं तुम्ही काही वेळापूर्वी बोलला प्रथम तुम्ही जे प्रश्न विचारला मी त्याचं उत्तर देतो मी लपित नाही काल जी एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं बोलणं हे वाल्मिकाशी होत आहे तर माझ्या पत्नीचा मला निरोप पण आलता आणि कॉल पण आलता माझ्या माँच भावाद्वारे हो की त्या रेकॉर्डिंग मी काय व्हायरल केलेलं नाहीत म्हणून तर मी म्हटलं ठीक आहे आणि त्याच्यानंतर मी एवढं सांगितलं जे काय रेकॉर्डिंगमध्ये बोलणं झालं हे सगळं उलट एक नियतीचा भाग असतो हे त्यांनी काल रेकॉर्डिंग व्हायरल केली काल ही किती तारीख होती चोवीस जुलै बरोबर कुणी केली त्याला माहिती रेकॉर्डिंग ज्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं त्यांभो पण मी एवढं सांगतो की पाच जुलैला मी के जिथं जबाब दिलेला आहे आणि त्या गोपीनीय जॉबमध्ये आम्ही सर्व उल्लेख केलेला कस, आहे माझ्या विरुद्ध कसं कसं षडयंत्र करण्यात आलं काय आलं आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये म्हणण्यात आलं आहे की बाळा बांगरला पुरीचा नाद हे सिद्ध करून दाखवा वाल्मी कराड त्याच्या कुटुंबानी त्याच्या समर्थकांनी त्यामध्ये जे कोणी बोलल आहे त्यांनी सिद्ध करून दाखवा की बाळा बांगरला ना हे नाद आहे ते ते ठीक आहे पण त्याच्यामध्ये ज्या महिलेचं नाव घेण्यात आलेलं आहे माझ्याशी जोडलं जात आहे त्या महिलेचा मी गोपीनीय जॉबमध्ये उल्लेख केलेला आहे बाळा बांगर मयुरी बांगर वाल्मी कराड आणि ती महिला यांना समोरासमोर बसून यासाठी आमची चौकशी करण्यात यावे कारण ती काय रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे ती नियतीलाच बाहेर आणायची होती हा सगळा संबंध महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या त्यावेळेसच्या हालचालीच्या दिवसांच्या आसपास ह्या एक महिन्या आमचे चालू होता त्याच्यामुळे आमचे सगळे चौकांचे सीडीआर काढण्यात यावेत मी तर ठोकपणे सांगतोय ना वाल्मिक कराड माझी पत्नी आणि कोणती महिला आहे त्याचं नाव घेतलं जात आहे आम्हाला चौघाला समोरासमोर बसावे आणि चौकशी करण्यात यावे त्याच्यामध्ये सगळं दुधकाल पाणी घ्यावं मी ते एस पी ऑफिसला जाऊन भेटणार आहे किंवा आंदोलन पण करणार आहे जाता काढलंच बाहेर तर त्याचं हेच केलं पाहिजे ना तुम्ही एक थोड्या वेळापूर्वी भाषण करताना एक असं असा प्रश्न उपस्थित केला होता की वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडेला संपवण्याचा कट सुद्धा रचला होता हे सुद्धा तुम्ही आरोप केले त्याच्या पण आमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत धनंजय मुंडे साहेबांच्या घ वहिनी म्हणजे मिसेस आमच्या वहिनी राजेश्री वहिनी आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सतीश भाऊ मार्फत त्या रेकॉर्डिंग पाठवून देणार आहे आणि त्यांनी ते स्वतः ऐकाव्यात की वाल्मिक कराडाची त्यांच्याबद्दल काय भाषा होती भाषा सोडून द्या दोन हजार पंचवीस सालीपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीचा आमदार होऊन मंत्रिपदाशी पद घेत घ्यायची होती आणि तथ्ये रेकॉर्डिंग तर येणारच बाहेर आता रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झाला आहे तर तुम्ही आज एक काढा मी तर आता वाल्मिकचं सगळंच काढतो ना त्यांनी चालू केलं तर अंतच मी करणार आहे आणि माझं काय कोणत्या बाहेरच्या महिलेशी वगैरे कुठे संबंध आहेत असं बोललं जातं वाल्मिक अडकून अनेक लोकांना सिद्ध करून दाखवा बाळा भांगर भारत देश सोडून जायना जीव देईल एवढं सांगा पुढच्या पुढच्या महिन्यात तुम्ही एक पत्रकार परिषद घेऊन याचा सगळा गप्प्यस्फोट करणार आहात ते अंदाजेत किती दिवसात करणार आहात याबद्दल काही माहिती नक्की ते गप्प्यस्फोट वगैरे तर मी पहिल्याच पत्रकार परिषद मध्ये सांगितलेले आहे तुम्हाला एक सांगू का हे जे स्फोटनचे खुलासे आहे ते किती मला थांबविले आणि किती माझी वादना के मी केली मी महाजे मुंडे कुटुंबासाठी लढा पण ठेवणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये माझी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराडचं खरं चरित्र बाहेर पण आणणार आहे